नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? तर मस्त मजेत ना? तर मी आज एक इम्पॉर्टंट टॉपिक तुमच्यासाठी घेऊन आली आहे की म्हणजे आता भरपूर असं महिला आहेत की जे घर बसल्या काहीतरी काम शोधतायत. घर बसल्या त्यांना म्हणजे कसं घरातल्या जबाबदाऱ्या म्हणा, हे सगळं जे आहे कुटुंबाच्या जबाबदाऱ्या, याच्यातून त्यांना का स्वतःसाठी काहीतरी करायचं असतं, पण त्यांना बाहेर पडता येत नाही. तर ते घर बसल्या कसं पैसे कमवू शकतात, तर हा माझा आजचा मेन टॉपिक आहे. तर खूप इम्पॉर्टंट विषय असणार आहे, तर व्हिडिओ लास्टपर्यंत बघा विदाऊट स्किप न करता. तर ॲफिलिएट मार्केटमधून तुम्ही पैसे कमवू शकता. आता ॲफिलिएट मार्केट म्हणजे काय, तर विदाऊट इन्व्हेस्टमेंट म्हणजे शून्य इन्व्हेस्टमेंटवरून म्हणजे दुसऱ्या कंपनीचं प्रोडक्ट तुम्ही त्याची लिंक बनवून पुढे एखाद्या म्हणजे पुढे तुम्ही तुमच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म म्हणा किंवा व्हॉट्सॲपद्वारे व्हॉट्सॲपवर ग्रुप वगैरे बनवून तुम्ही पुढे जर पाठवली तर त्या लिंकद्वारे जे काही प्रोडक्ट पुढचा मेंबर जो खरेदी करेल तर एक त्या कंपनीचा विशिष्ट म्हणजे पर्सेंटेज वाईज कमिशन असतं, तर ते कमिशन तुम्हाला भेटतं. तर याला म्हणतात ॲफिलिएट मार्केट. तर या ॲफिलिएट मार्केटवरून मधून तुम्ही पैसे चांगले घर बसल्या कमवू शकता आणि कमीत कमी वेळेत तुम्हाला जसा टाईम भेटेल तसं तुम्ही तुमच्या नियोजनानुसार आणि तुम्हाला ज्याच्यामध्ये इंटरेस्ट आहे म्हणजे ब्युटी प्रोडक्ट्स म्हणा, त्याच्यानंतर फॅशनमध्ये आहे, किड्स प्रोडक्ट आहेत, तर ह्याच्या सगळ्या लिंक्स बनवून तुम्ही पुढे पाठवून तुम्ही त्याद्वारे कमिशन कमवू शकता. meesho ॲपवरून शॉपिंग तर आता आपण सगळेजणच करतो. meesho app म्हणजे कुणाला माहिती नसेल असं नाही आहे. तर मीशोने जे आहे ते ॲफिलिएट प्रोग्राम चालू केलेला आहे, मीशो क्रिएटर क्लब म्हणतात त्याला. तर या क्रिएटर क्लबद्वारे तुम्ही पैसे कमवू शकताय. तर ते कसं ह्याची इन डिटेल माहिती मी तुम्हाला आज सांगणार आहे. म्हणजे त्या ग्रुपला जॉईन कसं व्हायचं, ॲफिलिएट लिंक बनवायची कशी, पुढे पाठवायची कशी, त्याचं कमिशन आपल्याला कसं भेटेल, ह्याची सगळी इन्फॉर्मेशन मी तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ लास्टपर्यंत तुम्हाला बघायचा आहे स्किप न करता. मीशो क्रिएटर क्लबमध्ये तुम्हाला कोणत्याही प्रकारची इन्व्हेस्टमेंट करायची नाही आहे. तर तुम्हाला एखादं प्रोडक्ट मागवायचं आहे आणि त्याचा रिव्ह्यू तुम्हाला द्यायचा आहे आणि त्या रिव्ह्यूद्वारे जे काही प्रोडक्ट पुढचे लोक परचेस करतील तर त्याचं तुम्हाला कमिशन भेटणार आहे. तर महिन्याला तुम्ही पाच ते दहा हजारपर्यंत कमिशन आरामात कमवू शकता आणि त्याच्यापेक्षा जास्तही कमवू शकता. तर याच्यामध्ये तुम्हाला प्रोडक्ट आणण्याचंही टेन्शन नाही आहे आणि देण्याचंही टेन्शन नाही आहे. तर प्रोडक्ट आणून देण्यापासून घेऊन जाण्यापर्यंत हे सगळं काम meesho करतं. तर ते कसं करतं हे मी पुढे सांगते. आता तुम्हाला वाटत असेल की याच्यासाठी फॉलोअर्सची क्रायटेरिया वगैरे असेल, तर बाकीच्या जे बघितलं आपण तर बाकीचे विशलिंक वगैरे जे आहे, त्याच्यानंतर बाकीचे जे सोर्सेस आहेत तर त्यांचं एक आहे की त्यांना थाउजंड फॉलोअर्स पाहिजेत किंवा सबस्क्रायबर हवेत, तर असं आहे. पण मीशोमध्ये तुम्हाला तसं नाही आहे. मीशोमध्ये तुम्ही कितीही म्हणजे तुमचे कितीही फॉलोअर्स असतील तर शंभर जरी असतील तरी तुम्ही ॲफिलिएट प्रोग्रामद्वारे पैसे कमवू शकता.
तुम्ही जर इंस्टाग्रामवर व्हिडिओ शेअर करत असाल, तुमचा कॉन्टेंट शेअर करत असाल, यूट्यूबवर तुमचा कॉन्टेंट शेअर करत असाल, एखाद्या व्हॉट्सॲप ग्रुपवर तुम्ही व्हॉट्सॲपचा ग्रुप बनवून जर कॉन्टेंट शेअर करत असाल, तुमचे प्रोडक्ट जर शेअर करत असाल, तरी देखील तुम्ही चांगले पैसे कमवू शकता. मीशोमध्ये जर बघायला गेलं तर भरपूर अशा कॅटेगरीज आहेत, म्हणजे भरपूर आणि स्वस्तामध्ये सगळ्या वस्तू आहेत, भरपूर कॅटेगरीज आहेत. तर ब्युटी प्रोडक्ट्स आले, त्याच्यानंतर सगळे कपडे, मेन्स वेअर आलं, वुमन्स वेअर आलं, किड्स वेअर आलं, त्याच्यानंतर इलेक्ट्रॉनिक्स सगळ्या वस्तू ज्या आहेत, तर या सगळ्याचं सेल तुम्ही करू शकता. आणि त्या ठराविक प्रोडक्टवरती जेवढं कमिशन असेल, आता मीशोला जर बघायला गेलं तर अफिलिएट मार्केटमध्ये तुम्हाला टेन पर्सेंट हे कमिशन, जास्तीत जास्त टेन पर्सेंट कमिशन हे तुम्हाला भेटतं, जे की अदर बाकीच्या प्रो म्हणजे जे आहे आता फ्लिपकार्टचा अफिलिएट प्रोग्राम आहे, अमेझॉनचा आहे, याच्यापेक्षा तुम्हाला मीशोमध्ये जे आहे ते जास्त पर्सेंटेज भेटतं, म्हणजे टेन पर्सेंटमध्ये तुम्हाला भेटतं. मेन मी तुम्हाला सांगते की तुम्हाला वाटत असेल की या प्रोग्राममध्ये जॉईन कसं व्हायचं, म्हणजे या प्रोग्राममध्ये जॉईन कसं व्हायचं, त्याची ॲफिलिएट लिंक कशी बनवायची, ती पुढच्याला पाठवायची कशी, त्याचं पेमेंट कधी आपल्याला मिळतं, कधी जमा होतं, तर ह्याचं सगळं जे आहे इन्फॉर्मेशन ते मी आता तुम्हाला सांगते. तर आता सगळ्यात पहिलं आपण बघूया क्रिएटर क्लबला जॉईन कसं व्हायचं. ठीक आहे, तर इंस्टाग्रामवरती आपल्याला जायचं आहे. इंस्टाग्रामला गेल्यानंतर आता माझे दोन अकाउंट आहेत, तर जे मेन अकाउंट आहे ते मी सिलेक्ट करते. इथे सर्च बारमध्ये तुम्हाला जायचं आहे. सर्च बारमध्ये तुम्हाला मीशो क्रिएटर क्लब असं सर्च करायचं आहे. तर याच्यामध्ये लिंक दिलेली असते, इथे बघताय, तर जॉईन मीशो क्रिएटर क्लब अशी लिंक दिलेली आहे, त्याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर कंटिन्यू म्हणायचं आहे. कंटिन्यू म्हटल्यानंतर तुमचं जे आहे ते अकाउंट जे आहे इंस्टाग्राम अकाउंट, ते इथे लॉग इन दिसतंय. आता इथे माझे दिसते बघा पॅरेंटिंग विथ स्वरा, तर हे अकाउंट तुम्हाला इथे लॉग इन दिसतंय. ठीक आहे, लॉग इन झाल्यानंतर आता इथे तुम्हाला बॅकला दाखवते. आता हे लॉग इन होणं म्हणजे काय की तुम्ही तुम त्यांच्या मीशो क्रिएटर क्लबला तुम्ही जॉईन झालेला आहात, म्हणजे इथं असं दिलेलं आहे मीशो क्रिएटर क्लब, आणि आता तो इथं ओपन करायचं आहे आपल्याला. तर हे असं तुम्हाला स्क्रीन दिसेल, आता तुम्हाला हे डिस्प्ले दिसेल असा. तर हे एक वन बाय वन मी तुम्हाला सगळं एक्सप्लेन करणार आहे. आता सगळ्यात पहिला आपल्याला जे आहे ते इथं आता ऑप्शन दिलेलं आहे automatically D M products link. आता हे हा प्र ऑप्शन म्हणजे काय आहे की तुम्हाला डायरेक्टली एखादा आता तुम्ही कंटेंट बनवला आहे आणि हा आता इन्स्टाचा तुमचा कंटेंट आहे, हा तुम्ही बनवला आहे आणि ह्याची तुम्हाला लिंक बनवायची आहे किंवा कोणी त्याच्यावरती ऑप्शनवरती म्हणजे क्लिक केलं की ते ट्रिगर वर्ड्स म्हणून येतात. म्हणजे काय आहे की कमेंट लिंक वगैरे असं जे आपण बघतो ना, एक तुम्ही जर एखादी रील वगैरे बघितलं असेल तर तर तशा टाईपमध्ये तो ट्रिगर वर्ड तुम्ही बनवू शकताय, म्हणजे स्वतःचा ओनसुद्धा. आणि त्याच्यानंतर जर तिथे कोणी कमेंट केली की लिंक वगैरे म्हणून, तर ऑटोमॅटिकली तुम्हाला काही काम करायचं नाही आहे. meesho जे आहे ते लिंक डायरेक्टली पुढच्या मेंबरला डायरेक्टली सेंड करतं. तर हा एक बेस्ट पर्याय आहे याच्यामध्ये. इथं तुम्ही तुमचं meeshoचा जे ऑर्डर केलेलं आहे ते प्रोडक्टचं पण तुम्ही बनवू बनवू शकताय. विशलिंक विशलिस्टमध्ये तुमचे कोणते प्रोडक्ट असतील तर त्याचेसुद्धा तुम्ही इथं लिंक बनवू शकताय आणि हे असं तुम्ही ऑटो डी एमसुद्धा सेट करू शकताय. त्याच्यानंतर लिंक कशी बनवायची तर इथे दिलेलं आहे बघा, क्रिएट ॲफिलिएट लिंक, ह्याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथे तीन ऑप्शन्स आहेत, तुम्हाला कोणत्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मसाठी बनवायचं आहे, तर इंस्टाग्राम, यूट्यूब, फेसबुक हे असे ऑप्शन दिलेले आहे. आता सपोज तुम्हाला इन्स्टाला सेंड करायचं आहे, कुठला तुम्हाला प्रोडक्ट याच्यातला तुम्हाला विशलिस्टमधला असेल किंवा कोणता प्रोडक्ट जर बघायचा असेल, सपोज मी हे सिलेक्ट करते, तर डायरेक्टली इथे सिलेक्ट करायचं आहे तुम्हाला. सिलेक्ट केल्यानंतर इथे कंप्लीट म्हणायचं आहे. कंप्लीट म्हणल्यानंतर इथे कॉपी लिंक करायची आहे आणि ही लिंक तुमची इथे आता जनरेट झालेली आहे, ही तुम्ही पुढे शेअर करू शकता इथे शेअरमध्ये जाऊन. ठीक आहे, तुम्हाला व्हॉट्सॲपला शेअर करायचे असेल तर व्हॉट्सॲपला वगैरे इथे डायरेक्टली तुमच्या स्टेटसला ठेवू शकता किंवा एखाद्या ग्रुपला वगैरे तुम्हाला पाठवायचं असेल तर असं शेअर करू शकता. आता इथे बघू शकता तुम्ही शेअर करू शकता. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट म्हटलं तर तुम्ही ज्या ज्या अफिलिएट लिंक्स बनवल्यात त्या सगळ्या इथे तुम्हाला शो करतात. तुम्ही ते कधीही तुम्हाला कोणाला पाठवायचे असेल तर डायरेक्टली तुम्ही इथून लिंक कॉपी करून ती पुढे पाठवू शकताय. आता हा सेकंड सेक्शन जर बघितला तर हा पेमेंटचा सेक्शन आहे, परफॉर्मन्स सेक्शन आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला कमिशन किती भेटलं, किती क्लिक्स झाले, किती ऑर्डर्स झाले, किती सेल झाले, हे सगळं तुम्हाला दिसणार आहे. त्याच्यानंतर ऑटो डी एममध्ये किती तुम्हाला डायरेक्टली लिंकद्वारे तुम्हाला किती भेटणार आहे हे सगळं. पेमेंट सेक्शनमध्ये तुमचं नेट पेमेंट आत्तापर्यंतचं किती आहे, किती भेटणार आहे हे सगळं दाखवतं. आता पेमेंट हे तुम्हाला कधी भेटतं तर साधारणतः एक महिन्याच्या टाईम पिरियडनंतर सेकंड मंथमध्ये तुम्हाला पेमेंट जमा होतं. तर हे तुमचं पूर्ण व्हेरीफाय झाल्यानंतर, म्हणजे प्रोडक्ट कोणी ऑर्डर केल्यानंतर किंवा तो return period, order and return period हा पूर्ण कॅल्क्युलेट करून तुम्हाला ते पेमेंट भेटतं. त्याच्यानंतर इथे ऑटो डी एम्स आहेत बघा, हे ट्रिगर वर्डचे मी म्हणत होते. तर सपोज कोणी लिंक म्हणून क्लिक केलं, तुम्हाला कमेंट केली तर डायरेक्टली त्यांना लिंक तुमची शेअर होणार आहे. तर हे सगळं लिंक वगैरे असं आपण इथे बनवू शकतो. आता तुम्हाला प्रोडक्ट जे शेअर करायचं आहे, आता इथे आपण जाऊया. बघा हायेस्ट कमिशन आता त्यांनी कॅटलॉग डिस्कस केलेलं आहे, म्हणजे डिक्लेअर केलेलं आहे.
तेरा पर्सेंट ते देणार आहे, म्हणजे थर्टीन पर्सेंटपर्यंत ते हायेस्ट कमिशन देणार आहे. आता सपोज तुम्हाला कुर्तीज वगैरे सेल करायचं आहेत तर याच्यामध्ये बघा, आता तुम्हाला कुर्ता सेट सेल करायचा आहे तर इथे आपण जेव्हा क्रिएटर क्लबला जॉईन होतो तेव्हा इथे तुम्हाला द दिसतं बघा, ॲफिलिएटचे जे प्रोडक्ट असतात त्याच्यावरती तुम्हाला टेन पर्सेंट कमिशन भेटणार आहे. म्हणजे हे प्रोडक्ट तुम्ही सेल करू शकताय हे डायरेक्टली असं इथे. आणि जे नॉन प्रोडक्ट आहेत, नॉन अफिलिएट आहेत, सपोज आता हा हा नॉन अफिलिएट आहे तर इथे दि दिसतं बघा तुम्हाला नॉन अफिलिएट प्रोग्राममध्ये सुद्धा तुम्हाला पॉईंट फाईव्ह पर्सेंट कमिशन भेटणार आहे. म्हणजे तुम्हाला दोन्ही ऑप्शन आहेत, ॲफिलिएट प्रोग्रामद्वारे सुद्धा आणि नॉन ॲफिलिएटद्वारे सुद्धा तुम्ही पेमेंट इथे कमवू शकताय. तर ही सगळी अशी प्रोसेस आहे. किड्स प्रोडक्ट असतील तर किड्स प्रोडक्टसुद्धा सगळे म्हणजे personal kids products, all products तुम्ही सेल करू शकताय. त्याच्यामुळे हा घरबसल्या पैसे कमवण्याचा ॲफिलिएट मार्केटद्वारा हा बेस्ट म्हणजे बेस्ट ऑप्शन आहे. खूप सोपी पद्धत आहे. म्हणजे एकदा जर आपल्याला लक्षात आलं, आपण एक दोन तीन वेळा ट्राय केलं तर त्याच्यानंतर ऑटोमॅटिकली आपल्याला सवय होऊन जाते आणि पैसे आपल्याला कमवायचे असेल तर आपल्याला ते जमणारच. म्हणजे एवढं सोपं आहे, एकदम खूप सोपं आहे. तर असं तुम्ही लिंक, ॲफिलिएट लिंक बनवू शकता आणि ती तुम्ही पुढे पोस्ट करू शकता. आता कोणत्या प्रोडक्टवरती तुम्हाला किती कमिशन भेटणार आहे हे मी तुम्हाला सांगते. आता लिंक कशी बनवायची हे तर तुमच्या लक्षात आलंच असेल, पण आता कोणत्या प्रोडक्टवरती किती कमिशन आहे हे मी तुम्हाला सांगते. म्हणजे इथं दिलेलं असतं क्रिएटर क्लबच्या आपल्याला मीशोच्या त्या ॲपमध्ये दिलेलं असतं. म्हणजे काही काही जे प्रोडक्ट असतात ॲफिलिएट प्रोडक्ट म्हणून, तर तिथे लिहिलेलं असतं ॲफिलिएट प्रोडक्ट म्हणून, तर त्या प्रोडक्टचं आपल्याला सेल करायचं आहे. म्हणजे त्याच्यावरती तुम्हाला किती पर्सेंट कमिशन असणार आहे ते तिथे दिलेलं असतं, म्हणजे टेन पर्सेंट वगैरे. तर आणि त्याच्या थ्रू म्हणजे ॲफिलिएट जे प्रोडक्ट आहेत ते तुम्ही विकू शकता, त्याच्याद्वारे तुम्ही टेन पर्सेंट कमिशन कमवू शकता. पण अजून एक ह्यांचा चांगला बेस्ट म्हणजे ऑप्शन जो आहे, आता सपोज आपल्याला नॉन अफिलिएट जे प्रोडक्ट्स जे असतील तर त्या त्याची जर खरेदी कोणी केली किंवा आपण ते प्रोडक्ट जरी विकले तरी त्या प्रोडक्टवरती सुद्धा तुम्हाला पॉईंट फाईव्ह पर्सेंट जे आहे कमिशन ते तुम्हाला भेटणार आहे. तर दोन्हीतर्फे म्हणजे ॲफिलिएट आणि नॉन ॲफिलिएट प्रोडक्टद्वारे सुद्धा तुम्ही इथे पैसे कमवू शकता. कॉन्टेंट क्रिएशनसाठी हा एक बेस्ट पर्याय आहे. आता कॉन्टेंट क्रिएशनसाठी हा एक बेस्ट पर्याय आहे. म्हणजे मीशोचा तुम्ही प्रोडक्ट जो आहे तो ऑर्डर करून तो तुम्ही रिव्ह्यू करून त्याचा लिंक तुम्ही बनवू शकताय. याला तुम्हाला एकही रुपये खर्च करायचा नाही आहे. म्हणजे कसं खर्च करायचं नाही म्हणजे कसं, तो प्रोडक्ट तुम्ही ऑर्डर करताना तुम्हाला पैसे द्यायचे आहेत.
पण त्याचा रिव्ह्यू बनवल्यानंतर एक साधारणतः त्यांचा टाईम पिरियड असतो सात ते चौदा दिवसामध्ये तुम्हाला त्याचा प्रोडक्टचा व्हिडिओ काढून रिव्ह्यू बनवून तो प्रोडक्ट जर तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही तो ठेवू शकता आणि जर आवडला नसेल तर तो प्रोडक्ट तुम्ही रिटर्न करू शकता आणि कितीही वेळा करू शकता. म्हणजे व्हाईट लिस्टिंग एक प्रकार असतो याच्यामध्ये, म्हणजे तुमचं अकाउंट हे तुम्ही कितीही वेळा प्रोडक्ट मागवून त्याचे व्हिडिओ बनवून रिटर्न केल्यानंतर तुमचं अकाउंट कोणत्याही प्रकारे क्लोज होत नाही. ते अकाउंट व्हाईट लिस्टेड म्हणून तुम्हाला त्यांचा एक जो आहे व्हाईट लिस्टिंगचा जो प्र म्हणजे व्हाईट लिस्टिंग म्हणून असतं, तर त्याद्वारे तुमचं अकाउंट बंद पडत नाही. तर हा एक बेस्ट जो आहे तो त्यांचा बेनिफिट आहे याचा की अकाउंट तुमचं व्हाईट लिस्टिंग होऊन जातं. म्हणजे याच्यामध्ये प्लस पॉईंट असा आहे की तुम्ही कितीही प्रोडक्ट ऑर्डर करू शकता आणि त्याचा एकही रुपये meesho तुमचा कट करत नाही. अकाउंट म्हणजे जेव्हा तुम्ही तो प्रोडक्ट रिटर्न करता त्याच्या चोवीस तासामध्ये तुम्हाला पैसे तुमच्या अकाउंटला जमा होतात. तर आणि पेमेंट सेक्शन मी तुम्हाला सांगितलंच आहे की एक महिन्याच्या नंतर हे पेमेंट जे आहे ते कॅल्क्युलेट होऊन म्हणजे ते एक रिटर्न आणि ह्याचा टाईम पिरियड असतो. जर सपोज कोणी प्रोडक्ट ऑर्डर केला आणि त्यांना तो आवडला नाही आणि त्याने रिटर्न केला तर हे सगळं चेक होतं. त्यासाठी एक महिन्याचा त्यांचा टाईम पिरियड असतो आणि त्याच्यानंतर आपल्याला जे काही कमिशन असेल, कन्फर्म कमिशन, ते आपल्याला आपल्या पेमेंट सेक्शनमध्ये शो होतं आणि ते आपल्याला एक महिन्याच्या एक महिन्यानंतर नेक्स्ट वीकमध्ये आपल्याला ते भेटून जातं. तर याच्यामध्ये बेस्ट म्हणजे तुमचा कॉन्टेंट ते कॉन्टेंट बनणार आणि तुम्हाला तुमचा फॉलोअर्स पण वाढवता येतात याच्या थ्रू कॉन्टेंट क्रिएशन करून आणि तुम्हाला कॉन्टेंट पण बनवता येतं. तर हा सुद्धा बेस्ट पर्याय आहे. तर मला जेवढी माहिती आहे ही मी सगळी देण्याचा मी प्रयत्न केला आहे. तर तुम्हाला काही शंका असतील तर तुम्ही कमेंटद्वारा मला विचारू शकताय, मी नक्कीच त्याचा म्हणजे तुम्हाला इन्फॉर्मेशन देईल. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि तुम्हाला अजून कोणते व्हिडिओ पाहायला आवडतील हे सुद्धा कमेंट सेक्शनमध्ये मला सांगा. तर thank you.